उदगीर शहरात गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका पूजन व प्रवचन दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून बिदर रोड, रिलायन्स पेट्रोल पंपच्या समोर डॉक्टर रविराज विश्वनाथराव जाधव यांचे शेतात आयोजित केला असून जिल्ह्यातील भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सो स्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समितीच्या वतीने करण्यात येत आहे. शाहू चौक उदगीर येथून सकाळी आठ वाजल्यापासून भव्य दिव्य शोभायात्रेने कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. प्रथम स्थानी कलशधारी महिला, ध्वजधारी पुरुष व महिला, विविध पथक व भजनी मंडळ सहभागी होणार आहेत. जगद्गुरुश्रींचा नामघोष करत रथातून श्रींच्या सिद्धपादुका व प्रतिमेची भव्य मिरवणूक मार्गस्थ होईल. त्यात अनेक देखावे सादर केली जाणार आहेत. कार्यक्रमाच्या ठिकाणी शोभायात्रा पोहोचल्यानंतर तेथे प्रथम जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांचे पूजन होणार आहे. या सोहळ्यास जिल्ह्यातून सुमारे पंचवीस ते तीस हजार भाविक सहभागी होणार आहेत. यासाठी डॉक्टर रविराज विश्वनाथराव जाधव यांच्या शेतात भव्य दिव्य अशा मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. सभामंडपात किमान चार हजार भक्तगण पत्नी गुरुपूजन करणार आहेत. त्यानंतर आरती सोहळा, जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज लिखित श्री लीलामृत ग्रंथाचे पारायण व जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानचे प्रवचनकार यांचे प्रवचन होणार आहे. यानंतर भक्त दीक्षा व पादुकांचे दर्शन संपन्न होणार आहे. तसेच या प्रसंगी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. सोहळ्याची सांगता पादुकावर पुष्पवृष्टी करून होणार आहे.